आणि तिला मटण पचलं नाही मटन पाई, कर्ज झालं दोई, हावशे अग ये हवशे उठ न गावशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच घेणार होतो लाग पैसे व्यादान काढणार होतो घडवणार होतो नागर आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला घरी कि दागिन आवा दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी चक्की बायको गेली दादा गेली माझी चखी बायको गेली শ্পো লা তুলে পাবর লাগ আমি ভালো साडी अनुकाग हौसे भाऊ ए भाऊ अरे किती रोड दुसरा बायकोसाठी अरे तुझे हौस आहे ना त्या गाडीची सोय मी आधीच गेली आणि गेली माझी सखी

बाबा घाबरायच नाही अरे लिली मान कुटला। अरे मीलेली माणसं कधी उठक्यात व्हाय याडा कुठला अरे हे चार डोसकेत ना काढ धीर धर बाबा धीर धीरधर मी कुठवर येळ बघाल झाली गेली माझी सखली बायको गेली दादा गेली माझी सखली बायको गेली हावसे सपनात येऊ नको आणि मला व्यावसे जाऊ नको मला चुरणीला जाऊ ला नको आणि भटकत राहू नको हौसे डायरेक्टर ग जा कोण तुला भेटणार नाही ग हौसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हौसे आईची शपथ खोट पडणार नाही ग सांगते तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतो येड्यावानी चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर पुजी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली how are do